नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सासू ख्रिश्चन, नवरा ब्राह्मण, बाप मराठा अन आई असं ते कॉकटेल घर. पडळकरांच्या या टीकेला हे उत्तर. राज्यातील राजकारणात सत्ताधारी आमदारांचा बरळण्याचा सिलसिला अजूनही कायम असल्याचं पाहायला मिळतंय. भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी शरद पवार यांचं थेट नाव न घेता त्यांच्या कुटुंबावर अतिशय खालच्या शब्दात टीका केली आहे. सत्तेतील प्रमुख नेते आम्ही आमच्या नेत्यांना समज देऊ असं तोंडी म्हणत असले तरी त्यांचेच आमदार राज्यातील प्रमुख नेत्यांना देखील जुमानत नसल्याचं पुन्हा एकदा समोर आलंय.
आहे. ते घर एका दिवशी दगडू सेठ गणपतीच्या तिकडं मटण खाऊन जातात. तुम्हाला सगळ्यांना माहित आहे ते घर कोण आहे. त्याचे सासू ख्रिश्चन आहे, नवरा ब्राह्मण आहे, बाप मराठा आहे, आई कोणी आहे, असं कॉकटेल घर आहे.
यावर शरद पवारांच्या राष्ट्रवादी पक्षाचे प्रशांत जगताप यांनी असं उत्तर दिलंय.
की भाजपने अशी पाळीव माणसं आणि पदानी या ठिकाणी कायमस्वरूपी आपल्या गोठ्यात, आपल्या प्रवेशद्वारात बांधून ठेवली होती, जी कायम विरोधी पक्षाच्या नेत्यांवर या ठिकाणी भुंकत असतात. त्याच्यापैकीच गोपीचंद पडळकर आहे. की पवार साहेबांच्या आणि तुमच्यामध्ये निश्चित फरक आहे, कारण की तुम्ही एखाद्या मंगळसूत्र प्रकरणामध्ये, मंगळसूत्र चोरीच्या प्रकरणामध्ये हातामध्ये बेड्या घालून तुम्हाला पोलिसांनी अटक